नमस्कार, शासन निर्णय या युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. त्या आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट म्हणजे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली अतिशय महत्त्वाची बातमी. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना अर्जित रजा रोखीकरणाची मिळणार थकबाकी. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण चला सुरू करूया. दिनांक 1 जानेवारी 2016 अथवा त्यानंतर सेवानिवृत्त अथवा शासकीय सेवेत असताना मृत्यू झाल्यास तसेच होणाऱ्या राज्यातील शालेय शिक्षण विभागांतर्गत कार्यरत खाजगी मान्यताप्राप्त शाळांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी ज्यांना अर्जित रजा देय आहे, अशांना अर्जित रजा रोखीकरणाची परिगणना करण्याकरिता वेतन ही संज्ञेचा अर्थ मूळ वेतनाच्या व्याख्येनुसार करण्यात आला आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या दिनांक 15 जानेवारी 2001 रोजी शासन निर्णयानुसार अर्जित रजेचे रोखीकरण करण्यासाठी 240 दिवसाची मर्यादा ही 300 दिवसापर्यंत वाढवण्यात आली आहे. तर राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत दिनांक 9/4/2001 व दिनांक 27/8/2009 रोजीच्या शासन निर्णयानुसार राज्यामधील खाजगी मान्यताप्राप्त असणाऱ्या प्राथमिक, माध्यमिक तसेच उच्च माध्यमिक व अध्यापक महाविद्यालयातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना लागू करण्यात आलेले आहे. सदर निर्णयाच्या अनुषंगाने राज्यातील खाजगी शाळांमधील मान्यताप्राप्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना त्यांना अर्जित रजा देय आहे असे अशा कर्मचाऱ्यांना अर्जित रजा रोखीकरणबाबत GR निर्गमित होण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार शालेय शिक्षण विभागामार्फत हा निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर निर्णयानुसार अर्जित रजा देय करण्यासाठी वेतन या संज्ञेचा अर्थ मूळ वेतनाच्या व्याख्येनुसार करण्यात आला आहे. तसेच कर्मचाऱ्याच्या संदर्भातील सुधारित वेतन संरचनाप्रमाणे वेतन विचारात घेऊन त्यांना नियमाप्रमाणे अनुज्ञेय असणाऱ्या शिल्लक अर्जित रजेच्या संबंधामधील रजा वेतनाशी सममूल्य रोखी रक्कम ठोक रकमेत रोखीने प्रदान करण्याची नमूद करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिला की सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली अतिशय महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहिले आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.